नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. जिममध्ये व्यायाम झाल्यानंतर जिम ट्रेनर यांच्याकडे पुढील वर्कआउटबाबत विचारणा केली असता तेथील एकानं तरुणाच्या नाकावर जोरात बुक्की मारून त्याच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर केलंय. माझे रेकॉर्ड चेक कर, मी तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. याबाबत राजन सोनी यांनी बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी उमेश साळेगावकर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ही घटना सूस रोडवरील एका जिममध्ये अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी पावणे दहा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सोनी हे इंटेरियर डिझायनर आहेत. ते जिममध्ये व्यायामाला येतात. जिममध्ये व्यायाम करून झाल्यानंतर ते जिम ट्रेनर यांच्याकडे पुढील वर्कआउटबाबत विचारणा करण्यासाठी गेले होते. त्यावेळी तेथे हजर असलेल्या उमेश साळेगावकर यानं फिर्यादीला विनाकारण मारहाण केली. फिर्यादींच्या नाकावर जोरात बुक्की मारून गंभीर दुखापत केली आहे. त्यामध्ये फिर्यादींच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालंय. उमेश साळेगावकर यानं त्यांना माझे रेकॉर्ड चेक कर, मी तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. पोलीस हवालदार बुलबुले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.